नमस्कार मित्रांनो, तर चला आज मी एका नवीन व्लॉगला सुरुवात करत आहे. तर आज आपण आलेलो आहे नाशिक त्र्यंबकेश्वरला. तर त्र्यंबकेश्वरला जाताना हायवेवरती एक सुंदर असं हॉटेल आहे, हॉटेल संस्कृती. नावासारखंच ते संस्कृती जपणारं असं हॉटेल आहे. आम्ही आत गेलो. आम्ही लंच टायमिंगला नव्हतो, आम्ही डिनर टायमिंगला तिथे पोहोचल्यामुळे मला सर्व शूट संध्याकाळी करावं लागलं. तर तुम्ही त्र्यंबकेश्वरला जात असाल, लंच किंवा डिनरसाठी एक बेस्ट प्लेस मी तुम्हाला सजेस्ट करते. तर खूप डेकोरेटिव्ह आणि युनिक कॉन्सेप्ट आहे. पूर्ण त्यांचं टॅगलाईन आपली संस्कृती आपलं गाव या टॅगलाईनवर बनलेलं आहे. तर खूप सुंदर असं झाडं वगैरे लावलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं इंटेरियर त्यांनी केलेलं आहे. आपल्याला फुल गावामध्ये आल्यासारखं फिलिंग तिथे होणार आहे. लहान लेकरांसाठी खूप जास्त मज्जा होणार आहे तिथे, कारण खूप गोष्टी आहेत खेळण्यासाठी. मोठ्यांसाठीही मसाज चेअर वगैरे आहेत. तुम्ही तिथे पे करून त्याचा आनंद घेऊ शकता. इथे स्पेशल आमरस थाली चालू होती मी गेले तेव्हा, त्यामुळे मी आमरसाचा आस्वाद इथे घेतला आणि जेवण एकदम अप्रतिम होतं. मला जेवण खूप आवडलं आणि नक्की मी तुम्हाला सजेस्ट करते. शेवभाजी तर मला एक नंबर वाटली इथली. आणि लहान लेकरांसाठी इथे छान ट्रेन खेळण्याची सुविधा केलेली आहे. ट्रेन एकदम छान, लहान लेकरं बसून त्याच्यामध्ये खेळू शकतात आणि सुंदर असं नाव त्याला दिलेलं आहे, संस्कृती रेल्वे स्टेशन. पूर्ण आपल्याला गावाकडे येण्यासारखी फिलिंग इथे वाटते आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे लॅम्प्स वगैरे लावलेले आहेत. जसं गावाकडे आपल्याला स्ट्रक्चर दिसतं, तर आपलं गाव नावाचं एक कॉन्सेप्ट आहे. भल्ला मोठा दरवाजा आहे तिथे आणि जुन्या गावाचं पूर्ण थीम केलेलं आहे. तर आतमध्ये जाऊन हे सुंदर असं गणपती बाप्पांचं मंदिर तिथे होतं. मी त्याला हात जोडले आणि पुढे भल्ली मोठी तोफ होती. इथे पण आमरस थाळीचे बोर्ड लावलेले आहेत. तर एकदम गावाकडच्या सारखी युनिक भांडे इथे वापरले जात आहेत आणि पूर्ण खाली बसून छानपैकी किंवा बाजेवरती बसून तुम्हाला जेवणाचा पूर्ण आस्वाद घेता येतो. छोटीशी बैलगाडी, आईचा संसार, शेणाने सारवलेली जमीन, हे सर्व बघून तर मी थक्कच झाले. एकदम मला माझ्या आजीच्या घरचीच आठवण आली. तर तुम्हीही त्र्यंबकला आले की नक्की या प्लेसला व्हिजिट करा, कारण खूप आवडणार आहे तुम्हाला. आणि आपण जो गावाकडचा टच विसरत चाललो आहे ना, त्याची परत एकदा आठवण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी नक्की कमेंट करत चला.